कुरुंदवाड येथील श्री गुरुदत्त नागरी सहकारी पतसंस्थेनं सभासद जीवनात आर्थिक क्रांती केली आहे. संस्थेमार्फत सर्व प्रकारची कर्ज दिली जातात. सभासदांचा विश्वास सार्थ करून सभासदांच्या हिताचा निर्णय घेऊन सभासदांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी संस्थेनं अनेक योजना राबवून सभासदांची पत निर्माण करून देणारी एकमेव पतसंस्था म्हणून गुरुदत्त पतसंस्थेनं नावलौकिक मिळवला असून सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर संस्थेनं केवळ 6 वर्षात 10 कोटी ठेवींचा टप्पा पार केला असून चालू वर्षात 8,73,000चा नफा झाला असून सभासदांना 12% लाभांश देणार असल्याचं संस्थेचे चेअरमन विलास पाटील यांनी सांगितलं. श्री गुरुदत्त पतसंस्थेच्या 6व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून चेअरमन विलास पाटील बोलत होते. कुरुंदवाड येथील वृंदावन मंगल कार्यालय येथे संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. यावेळी चेअरमन विलास पाटील यांनी अहवाल वाचन करून आढावा सादर केला. संस्थेचा आढावा ग्राफिक्सद्वारे पाहूया. सभासद 903, भागभांडवल 48,26,000, स्वनिधी 65,52,000, गुंतवणूक 5,06,30,000, ठेवी 10,35,60,000, कर्ज 6,99,52,000, निव्वळ नफा 8,73,000, ऑडिट अवर्ग, NPA 0%, लाभांश 12% जाहीर. यावेळी चेअरमन विलास पाटील पुढे बोलताना म्हणाले की संस्थेनं सभासद आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे यासाठी अनेक योजना संस्थेच्या वतीनं या पुढील काळात कार्यान्वित करणार असून सर्वसामान्य कष्टकरी व शेतकऱ्यांची ही पतसंस्था असून पतसंस्थेच्या माध्यमातून अनेकांना उद्योगासाठी चालना देऊन गरजूंना मदतीचा हात देणारी ही पतसंस्था म्हणून गुरुदत्त पतसंस्थेची वाटचाल सुरू असल्याचं विलास पाटील यांनी सभेत नोटीस वाचन सभेत सांगितलं. सभेत नोटीस वाचन मॅनेजर मिलिंद सूर्यवंशी यांनी केलं. सभेतील सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. यावेळी गजानन पाटील, विनोद कदम, श्रीमती विमल रघुनाथ पवार यांची भाषणं झाली. विविध क्षेत्रातील मान्यवर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन जितेंद्र साळुंखे, संचालक रविकिरण गायकवाड, सचिन मोहिते, यासिन पैलवान, GD Chavan, Ranjana Gaikwad, Sachin Gondhali, Rakesh Chavan, Aarti Kumbhar, Prithviraj Patil, Digambar Ambi, Chetan Manglekar, Harsh Shinde, Alim Bagwan, Imtiaz Pailwan आदी उपस्थित होते. श्रद्धांजली ठराव आनंद पवार यांनी मांडला. स्वागत प्रास्ताविक किरण दळवी यांनी केलं तर आभार सुनील पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.